प्रभाग क्रमांक 16 पिंपळाची आळी ग्रामीण रुग्णालय परिसर येथील नगरसेविका श्रीमती अलका रवींद्र कस्तुरे यांचे पती रवींद्र निवृत्ती कस्तुरे व त्यांचे दोन्ही दीर संतोष निवृत्ती कस्तुरे व गिरीधर निवृत्ती कस्तुरे यांना दुमजली पक्के घर असताना त्यांना घरकुल देण्यात आले. नगरसेवक यांनी आपल्या निवडणुकीसाठी दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रात देखील त्यांच्याकडे दुमजली पक्के घर असल्यास नमूद केले आहे. असे असताना देखील त्यांनी आपल्या नगरसेवक पदाचा गैरवापर करत प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचा लाभ घेऊन शासनाची फसवणूक करून आपल्या स्वतःला व कुटुंबियांना लाभ घेऊन दिला आहे. आपणास सदर स्मरणपत्र देण्यात येत असून पदाचा दुरुपयोग नगरसेवक यांनी घेतलेल्या घरकुलाची चौकशी करून सदर नगरसेवक यांच्यावर कायद्यात्मक कारवाई करण्यात यावी. तसेच पेठ शहर आदिवासी बहुल असल्या कारणामुळे बऱ्याचशा कुटुंबाची हालाकीची परिस्थिती आहे. अशा आदिवासी कुटुंबात अपंग, अनाथ, विधवा तसेच खरोखर गरजू असलेल्या कुटुंबाचा तत्काळ सर्वे करून त्यांच्याकडे राहण्यासाठी असलेल्या जागी अथवा शासकीय जागा उपलब्ध करून त्यांना घरकुल योजनेचा तत्काळ लाभ देण्याची प्रक्रिया राबवावी. सदरचे स्मरणपत्र दिल्यापासून 15 दिवसांच्या आत कारवाई न झाल्यास दोषींवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
मी त्र्यंबक भाऊराव कांबळे, राहणार पेठ. जे आता प्रकरण चालू आहे, जे नगरसेविकाचा जो घोटाळा आहे, लाभार्थी जे वंचित लाभार्थी आहे, अपंग, विधवा, त्यांना लाभ मिळावा आणि हे जे बोगस घरकुलं दिले त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी हीच विनंती.
मी कुमार सुरेश मोंडे. जे नगरपंचायतने घरकुल मंजूर केलेत त्या घरकुलामध्ये सर्वसामान्यांना लाभ मिळावा व ज्या घरकुलासाठी ज्यांनी काय केलं आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
त्यांच्यावर कारवाई 2024ला आवक जावक नगरपंचायत पेठ, परंतु मी विचारणा केली असता मला कोणत्याही प्रकारचं स्मरणपत्र आजपर्यंत मिळालं नाही असं मुख्याधिकारी यांनी नमूद केलं. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी तसेच अभियंता, संबंधित नगराध्यक्ष तसेच सन्माननीय नगरसेवक सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांना मी विचारणा केली असता ह्या प्रकरणामध्ये काय छडा लागतो आहे, परंतु कोणीही मीडियासमोर बोलायला तयार नाही. यात असं निदर्शनास येतं की संपूर्ण नगरपंचायत प्रशासन, सत्ताधारी बॉडी, सर्व नगरसेवक ह्या नगरसेवकाला पाठीशी घालतायत. तरी आम्हा गावकऱ्यांची एक विनंती असेल संपूर्ण गाव मिळून की हे जे काही प्रकरण घडतं आहे हे असं प्रकरण घडू नये, कारण की सर्वसामान्य गरजूंना लाभ मिळत नाही. अनाथ लोक आहेत तिथं, विधवा आहेत, अशी अशी परिस्थिती आहे. पूर्णपणे आदिवासी विभाग आहे, पूर्ण आदिवासी लोकसंख्या असून तरीही आदिवासी लोकांना कुठेही न्याय मिळत नाही. मी ज्या ठिकाणी राहतो तो पूर्णपणे परिसर हा आदिवासी बहुल भागाचा आहे आणि त्या विभागामध्ये बरेचसे कुटुंब हे हालाकीची परिस्थिती आहे. त्या लोकांकडे हातावर काम करून आणि आपलं पोट भागवत आहेत. तरी आपणाला विनंती असेल की संबंधित लाभार्थ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी व जे खरोखर गरजू आहेत, जे खरोखर अपंग आहेत, विधवा आहेत, ज्यांची परिस्थिती कमकुवत आहे त्यांना प्रत्येकाला घर मिळावे ही आम्हा सर्वांची गावकऱ्यांची विनंती राहील. आणि हा शासन दरबारी आम्ही तुमच्यापर्यंत तक्रार अर्ज नाही आम्हाला न्याय मिळत, त्यामुळे आम्ही हा मीडियामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तरी आम्हाला न्याय मिळेल अशा आम्ही अपेक्षा बाळगतो आहे.